कधी विचार केला आहे का की श्वेत चांदण्यांसारखी शुद्धता आणि निर्मळतेची प्रतिमा जर प्रत्यक्ष जगात अवतरली असती तर ती कोणत्या रूपात दिसली असती? ती प्रतिमा म्हणजेच देवी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी पूजली जाणारी अष्टरूपा शक्तीची अवतारिणी. तिचं सौंदर्य, दया, शक्ती आणि धर्मपरायणतेचा संगम एवढा अलौकिक आहे की प्रत्येक भक्ताच्या हृदयात एक अद्भुत श्रद्धा उत्पन्न होते. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मागील भागात आपण नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीचे सातवे रूप म्हणजेच देवी कालरात्रीविषयी माहिती जाणून घेतली. आज नवरात्रीच्या आठव्या दिवशी आपण देवीचे आठवे रूप म्हणजेच देवी महागौरीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महागौरी ही आदिशक्ती महादेवीच्या नवरूपांपैकी अष्टम स्वरूप मानली जाते. तिची उपासना नवरात्रीच्या अष्टम दिवशी भाविक करत असतात. महागौरी आपल्या उपासकांच्या सर्व अभिलाषित इच्छांची पूर्तता करणारी सर्व सिद्धिदायिनी व वरप्रदा देवी मानली जाते. महागौरी या नामाचा अर्थ अत्यंत दीप्तिमान, शुद्ध वर्णा, चंद्रप्रभेसम तेजस्विनी असा होतो. महागौरी ती प्रायः श्वेतवर्ण वृषभावर आरूढा दर्शवली जाते. तिच्या चतुर्भुजात वामभुजाच्या ऊर्ध्व हस्तात डमरू, दक्षिण भुजाच्या ऊर्ध्व हस्तात त्रिशूल व दक्षिण करात अभयमुद्रा प्रकटलेली असते. देवीने सुवर्णकांतीने अलंकृत केलेली श्वेतवस्त्रे परिधान केली असून ती निर्मलतेचे व तेजाचे प्रतीक मानली जातात. महागौरीच्या उत्पत्तीविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की शुंभ व निशुंभ हे दोन असुर केवळ कुमारिका अविवाहिता पार्वतीच्या स्वरूपानेच संहारले जाऊ शकत होते. याकरिता ब्रह्मदेवाच्या सल्ल्याने शिवांनी विनाकारण किंचित परिहास रूपानेच पार्वतीला काळी काळी अशी संबोधना केली. या उपहासामुळे व्यथित झालेली पार्वती ब्रह्मदेवाचे कठोर तप करू लागली की ज्यायोगे तिला सुवर्णकांती प्राप्त व्हावी. परंतु ब्रह्मदेवाने आपली असमर्थता स्पष्ट करीत तिच्याच त्या तपाचा परित्याग करण्याची विनंती केली व शुंभ व निशुंभ या दैत्यांचा वध करण्यास उद्युक्त केले. पार्वतीने संमती दिली व हिमालयातील गंगाजलात स्नान करण्यासाठी ती गेली. स्नानकाळी तिचा कृष्णवर्ण पूर्णपणे धुतला गेला व ती श्वेतवस्त्र परिधान केलेली, सुवर्णकांती धारण केलेली अतिशोभन रूपिणी होऊन प्रकटली. त्या समयीच तिला महागौरी हे विशेष नाम प्राप्त झाले. हिमालयावर देवगण तिच्या स्तवनार्थ प्रार्थना करीत असताना ती त्यांच्यासमोर प्रकटली. प्रथम तिनेच देवांना प्रश्न केला की ते कोणाच्या पूजेत तल्लीन आहेत. त्यानंतर तिला स्वतःच जाणीव झाली की असुरशक्तींनी पराभूत झालेले देव तिच्याच आराधनेत मग्न आहेत. देवांवर दया उत्पन्न झाल्यामुळे ती पुन्हा श्यामवर्णा झाली व तिला कालिका म्हणण्यात आले. नंतर ती चंडी म्हणजे चंद्रघंटा रूपात अवतरली आणि धूम्रलोचनासुराचा संहार केला. चंड मुंड यांचा वध चामुंडेने केला, जी चंडीच्या त्रिनेत्रातून प्रकट झाली होती.
पुढे रक्तबीजासह त्याच्या असंख्य प्रतिरूपांचा वध चंडीने केला व त्यांच्या रक्तपानाची महाभूमिका चामुंडेने निभावली. पार्वतीने कौशिकी स्वरूप धारण करून अखेरीस शुंभ निशुंभाचा संहार केला व पुन्हा महागौरी स्वरूपात प्रतिष्ठित झाली. या प्रकारे शुंभ निशुंभ वधामुळेच शिवपुराणात तिला महासरस्वती व मार्कंडेय पुराणात देवी महात्म्यात अंबिका ही बिरुदावली लाभली. वृषभारूढा होऊन ती कैलासावर परतली. तिथे महादेव तिची प्रतीक्षा करीत होते. त्या पुनर्मिलनानंतर दोघेही आपल्या पुत्र स्कंद म्हणजेच कार्तिकेय व गणेशासह आनंदपूर्वक निवास करू लागले. माता गौरी हीच देवी, हीच आदिशक्ती, हीच जननी. ती कधी दुर्गा, कधी पार्वती, कधी काली अशा अनेक स्वरूपात प्रकट होते. ती कल्याणी, तेजस्विनी व शुभदायिनी आहे. सज्जनांचे रक्षण करणारी व दुष्टांचा विनाश करणारी ही महाशक्ती साधकांना अध्यात्म प्रकाश देऊन मृत्यूभयाचा नाश करणारी मानली जाते. महागौरीची पूजा ही केवळ बाह्य विधींवर मर्यादित नसून आपल्या अंतःकरणातील अस्वच्छ विचार दूर करून शुद्धतेकडे नेण्याचा एक मार्ग आहे. म्हणूनच ही आराधना केल्याने जीवनातील क्लेश, दुःख आणि अडथळे नाहीसे होतात. तसेच साधकाला आध्यात्मिक प्रगतीची अनुभूती येते. थोडक्यात देवी महागौरी हे नवदुर्गेतले आठवे रूप असून तिच्या उपासनेतून मन, शरीर आणि आत्म्याची शुद्धी होते. जीवनात खरी समृद्धी ही बाह्य वैभवात नसून अंतःकरणातील पवित्रतेत आहे, हा संदेश महागौरीच्या आराधनेतून स्पष्ट होतो. त्यामुळेच तिची उपासना ही आध्यात्मिक उन्नती, सद्गुणांची जोपासना आणि परमशांतीचा मार्ग आहे. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. पुढील भागात आपण देवीचे नववे रूप म्हणजेच देवी सिद्धिदात्री यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.